बोला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear sir, happy birthday to you.
इकडे इकडे मागे आहे थोडं. सात्विक मागे थोडं.
कार्यक्रमासाठी उपस्थित चिलेपिले, त्याचबरोबर आमचे सन्माननीय सोनवणे सर, मेजर सन्माननीय बेल्लेकर सर, शारदा शैक्षणिक संकुलाचा हिरा सन्माननीय वसावे सर, दादा माननीय जाधव सर आणि हे आमचे सर्वांचे स्टार खेळाडू सन्माननीय कोकणी सर आणि विराज, पियू, सात्विक आणि मी स्वतः जोशी सर.
खेतमाळी सर इकडे पहा.